शेतकरी मित्रांनो, कांद्याचे मोठ्या प्रमाणात भाव वाढलेले आहे, परंतु याच बाजारपेठेमध्ये कांद्याचे मोठ्या प्रमाणात भाव वाढलेले आहे. कोणती बाजारपेठ आहे या बाजारपेठ बघण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघू शकता की कोणत्या बाजारपेठेमध्ये कांद्याचे सर्वाधिक भाव वाढलेले आहे. कोल्हापूरमध्ये कांद्याचे भाव आहे अठराशे रुपये, अकोल्यामध्ये दोन हजार रुपये, छत्रपती संभाजीनगरमध्ये सोळाशे रुपये, चंद्रपूरमध्ये बावीसशे रुपये, मुंबईमध्ये सतराशे रुपये, दौंड केमध्ये दोन हजार रुपये. तर तुमच्या भागामध्ये कांद्याला किती भाव आहे ते आम्हाला कमेंटमध्ये जरूर कळवा. साताऱ्यामध्ये आहे सतराशे रुपये, जुन्नरमध्ये बघू शकता की पाच हजार पाचशे रुपये कांद्याला भाव मिळत आहे. त्याचप्रमाणे कराडमध्ये चौदाशे रुपये, सोलापूरमध्ये बावीसशे रुपये कांद्याला भाव मिळत आहे. त्याचप्रमाणे तुमच्या भागामध्ये कांद्याला किती भाव आहे ते आम्हाला कमेंटमध्ये जरूर कळवा. आणि ज्यांनी आणखी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर बघू शकता की जुन्नरमध्ये सर्वाधिक भाव पाच हजार पाचशे रुपये कांद्याला मिळत आहे. तर कराडमध्ये बघू शकता की चौदाशे रुपये, सोलापूरमध्ये बावीसशे रुपये, जळगावमध्ये पंधराशे रुपये, नागपूरमध्ये अठराशे रुपये, इंदापूरमध्ये एकवीसशे रुपये भाव, हिंगणामध्ये बावीसशे रुपये भाव. त्याचप्रमाणे अमरावतीमध्ये पंचवीसशे भाव कांद्याला मिळत आहे आणि सांगलीमध्ये दोन हजार रुपये कांद्याला भाव मिळत आहे. तुमच्या भागामध्ये किती कांद्याला भाव मिळत आहे ते आम्हाला कमेंटमध्ये जरूर कळवा. तर पुणेमध्ये एकोणीसशे रुपये, पुणे मोर्शीमध्ये पंधराशे रुपये. ज्यांनी आणखी व्हिडिओला लाईक आणि आपल्या शेतकरी भावाच्या या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब केले नसेल त्यांनी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मलकापूरमध्ये चौदाशे रुपये, नागपूरमध्ये दोन हजार, येवला हसूरमध्ये पंधराशे रुपये, नागपूरमध्ये सतराशे रुपये, लासलगावमध्ये सतराशे रुपये, लासलगाव विंचूरमध्ये सतराशे बावन्न रुपये, मालेगावमध्ये सतराशे रुपये, सिन्नरमध्ये पंधराशे रुपये, नायगावमध्ये सोळाशे रुपये, कवनेळमध्ये एकोणीसशे रुपये, संगमेश्वरमध्ये दोन हजार रुपये, मनमाडमध्ये पंधराशे रुपये, कोपरगावमध्ये सतराशे रुपये, पिंपळगाव वसंतमध्ये दोन हजार रुपये कांद्याला भाव मिळत आहे. पिंपळगाव साखरखेडामध्ये सोळाशे रुपये, भुसावळमध्ये सोळाशे रुपये, दिनोडमध्ये अठराशे रुपये, रामटेकमध्ये दोन हजार रुपये, देवळामध्ये सोळाशे रुपये, राहतामध्ये बावीसशे रुपये, राहण्यामध्ये सोळाशे रुपये. तसेच नागपूरमध्ये सोळाशे रुपये भाव आहे. नागपूर करंडामध्ये सतराशे रुपये भाव आहे. तुमच्या भागामध्ये किती कांद्याला भाव मिळत आहे ते आम्हाला कमेंटमध्ये जरूर कळवा. आणि ज्यांनी आणखी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब केले नसेल त्यांनी आपल्या शेतकरी भावाच्या या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.